नमस्कार, Surekha recipe तुमचे खूप खूप स्वागत आहे. कधी कधी असे वाटते की हेल्दी खावे आणि टेस्टीही असावे, तर मी आज तुमच्यासाठी अशीच एक रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ती आहे व्हेजिटेबल मिक्स ज्वारीचा पिठाचा ढोकळा. चला तर मग आपण रेसिपी बनवूया. इथे मी एक भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये एक वाटी ज्वारीचे पीठ आपण टाकणार आहोत आणि आता त्याच वाटीने आपण अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, तो रवा याच्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच वाटीने अर्धा वाटी मी इथे दही घेतलेला आहे, ते दही आपण याच्यात टाकणार आहोत. दही हे आंबट असायला पाहिजे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडे थोडे पाणी ॲड करून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आपल्याला हे बॅटर मीडियम पद्धतीचे बनवायचे आहे, जसे आपण इडलीसाठी बनवतो त्या प्रकारे बनवायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर नक्की करा. हे बघा, इथं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला बनवायचं आहे. आता हे आपल्याला पाच मिनिटं झाकून ठेव. तर पाच मिनिटं इथं आपली झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये काही व्हेजिटेबल्स ॲड करणार आहोत. इथे मी बारीक कापून घेतलेला गाजर याच्यामध्ये टाकते. आता, अ, शिमला इथं मी बारीक कापून घेतलेली आहे, ती पण आपण याच्यामध्ये टाकूया. कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये टाकते. एक चमचा मी मिरची आणि अद्रक ठेचून घेतलेला आहे, ते आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याचबरोबर कोथिंबीर बारीक कापलेली ती टाकू, कोबी बारीक कापलेला तो पण याच्यामध्ये टाकू. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि दोन चमचे मी इथं साखर घेतलेली आहे ती टाकू. एक चमचा तेल घेतलेला आहे ते याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हे सर्व आता आपण पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही आणखी याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता. हा आपला हेल्दी ढोकळा आहे आणि व्हेजिटेबल्स मिक्स आहे, त्याच्यामुळे तब्येतीसाठी खूप चांगला असतो, एकदम पचायला हलका फुलका. हे बघा, आपलं बॅटर इथं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला एक याच्यामध्ये इनो टाकायचा आहे आणि याच्यावरती थोडेसे आपल्याला पाणी टाकायचे आहे आणि फास्टमध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. एक पोझिशनमध्ये आपल्याला हे चांगलं एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे. तर आता इथं मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे व त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बनवलेलं बॅटर याच्यामध्ये सेट करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता याला थोडं टॅप करून घ्यायचं आहे.
आता मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक रिंग ठेवलेली आहे. आता ह्या रिंगवर आपल्याला हा डबा ठेवून घ्यायचा आहे आणि याला झाकण लावून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे वीस मिनिटं मीडियम फ्लेमवर वाफून घ्यायचं आहे. वीस मिनिटं झालेली आहे. हा ढोकळा मी काढून घेतलेला आहे. आता हा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. ढोकळा इथं थंड झालेला आहे. आता इथं मी एक चाकू घेतलेला आहे. त्या चाकूच्या मदतीने आपल्याला या ढोकळ्याच्या कडा एकदम अशा हळूहळू सोडून घ्यायच्या आहेत. आता ह्या प्लेटमध्ये आपण हा ढोकळा काढून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ढोकळा काढून घ्यायचा आहे याच्यामध्ये. हे बघा, आपला ढोकळा किती स्पंजी आणि जाळीदार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. आता चाकूने आपण याचे कट करून घेणार आहोत. मी इथं हे ट्रायंगल शेपमध्ये कट करते आहे. तुम्हाला हवे ते शेप तुम्ही देऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कट करून घेतलेले आहे. आता आपण एक तडका बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की आता आपण याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकणार आहोत. थोडेसे हिंग आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता एक वाटी पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता एक चमचा साखर आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार पुन्हा याच्यामध्ये थोडेसे मीठ ॲड करणार आहोत. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आणि याला अर्धा मिनटं गॅसवर उकळून घेऊ. आपला तडका इथं तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता हा तडका आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा आहे. एक एक ढोकळ्यावर असा चमच्याने आपल्याला हा टाकून घ्यायचा आहे. आता कापलेली कोथिंबीर याच्यामध्ये आपण याच्यावरती टाकणार आहोत.
तर मैत्रिणींनो, आपला हेल्दी ढोकळा इथे तयार झालेला आहे आणि हा पचायला पण खूप हलका असतो आणि याच्यामध्ये व्हेजिटेबल्स घातल्यामुळे आणखीनच हा तब्येतीसाठी चांगला असतो. त्यामुळे तुम्ही एकदा हा ढोकळा नक्की बनवा आणि आजची ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.